मी सोनालीताई हंबर्डे, मनोजदादा जरांगे पाटील यांची समर्थन करते. मी येत्या दहा अकरा महिन्यापासून मी अंतराल सराटी इथे गेले होते. तीन दिवस जालना जिल्ह्यामध्ये प्रत्येक गाव गल्लीपर्यंत मी भेटी दिले. मराठा समाजांच्या आरक्षणकर्त्या बांधवांना, भगिनींना. खूप वर्ध लोक मराठा समाजाच्या आरक्षणाला अकरा महिन्यापासून आज लढा देतात. आणि तसं तर मी दोन हजार सोळापासून मराठा आरक्षणामध्ये आहेत, पण आत्ता मनोजदादा जसे बसले तसं खूप अ, अग्रसर होऊन सर्व वर्ध महिलासुद्धा समोर येतात. तर जे अकरा महिन्यापूर्वी मनोजदादा जरांगेच्या अम, अ, आरक्षणाला अ, समर्थन होतं, तसं आत्ता राहिलेलं नाही. अ, लक्ष्मण हाके सरांनी जे आत्ता जातीत हे तेढ निर्माण करतात, हे करू नये. सरकारला माझी एकच नम्र विनंती आहे की हे जे तेढ जाती जातीमध्ये तांडावस्ती पर्यंत पहिलं होता, तर आता गल्ली भोळांनी पोहोचलेला आहे, पोहोचू नये. आणि या ग्रामीण भागामध्ये सर्व ओबीसी, मराठा हे सर्व जे आहेत, खांद्याला खांदा लावून कामं करून पोटं भरून खातात, कोणीही श्रीमंत नाही. शासनाला माझी एकच नम्र विनंती आहे की एकतर आरक्षण हे दहा टक्के दिल्या मराठ्यांना, ते कुठल्याही निकषामध्ये बसत नाही. त्यासाठी एकतर द्या तर आर्थिक निकषावर द्या, नाहीतर समान नागरिक कायदा करा. हे आरक्षण हे बंदच करून टाका तुम्ही. प्रत्येकाला आरक्षणाची गरज आहे, जात नाही पात नाही. आमच्या मराठा समाजामध्ये असे काही लोक आहेत की दोन वेळेचं खाणंसुद्धा मुश्किलीचं होत आहे आणि ओबीसीमध्ये पण आहेत, ते घेणाऱ्यांनाच आरक्षण भेटून चले नाही, त्यांनी आरक्षण.